हॅलो, नमस्कार. तर आज मस्त अशी बनवली शेपूची मिक्स भाजी व डाळ बटाट्याची आमटी. डाळ बटाट्याची आमटी आमच्यात माझ्या मुलग्याला खूप आवडते. भाजी पालेभाज्या ही आमच्यात सगळ्यांनाच आवडतात. शेपूची भाजीमध्ये चवळीची पानं, भोपळीची पानं हे निवडून घेतलं आधी स्वच्छ असं. त्याच्यानंतर सगळं अगोदर भाजी धुवून घेतली आणि मग धुवून झाल्यानंतर चिरून घेतले. फोडणीला लसूण आणि फक्त मिरची. लसूण सोलण्याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे लसूण अजिबात सोलायचाच नाही आहे, असा सालीसकट चेचायचा आणि मग टाकायचा. मी सोलत बसतच नाही, लसूण असंच टाकतोय कायम, भाज्या असू दे किंवा आमटी असू दे. तर कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यामध्ये अगोदर मिरच्या टाकल्या, लसूण टाकला, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली शेपूची भाजी टाकली व एक 5 मिनटं भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकायची, एकजीव करून घ्यायचं. परत त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि भाजी झाकून ठेवायची नाही. जर भाजी झाकून ठेवली तर मग ती काळी पडते, त्यामुळं न झाकता शिजवायची. शेपूची भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो आहे, थोडीशी म्हणजे मेथीच्या भाजी वगैरे त्याच्यापेक्षा थोडा एक 5 मिनटं जास्त. आता मी भाजी शिजवायला टाकली, आता आपण डाळ बटाट्याची आमटी करून घेऊया. त्याच्यासाठी कांदा व टोमॅटो चिरून घ्यायचे. बटाट्याच्या आमटीसाठी कांदा जरा जास्त टाकायचा. एक पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल छान तापलं म्हटलं की त्याच्यामध्ये आपण टाकायचा एक मोठा असा चिरून घेतलेला कांदा. कांदा छान भाजला की त्याच्यामध्ये टाकायचं टोमॅटो. कांदा टोमॅटो छान असं भाजून घ्यायचं. मध्ये हळद व तिखट टाकायचं, छान असं परतून घ्यायचं. छान परतून झाल्यानंतर चिरून घेतलेला बटाटा टाकायचा. चिरून घेतलेला बटाटा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकायची आणि एकजीव करून घ्यायची. आता तुम्हाला जेवढी आमटी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ थोडंसं घ्यायचं, बाकी शेंगदाणे वगैरे काही टाकायचं नाही. थोडंसं ज्वारीचं पीठ घ्यायचं, थोडंसं पाणी घेऊन कालवायचं आणि त्याच्यामध्ये ते टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. डाळ आणि बटाटा शिजूसपर्यंत आमटी बारीक गॅसवर शिजू द्यायची. मस्त अशी डाळ बटाट्याची आमटी तयार होत्या, एक नंबर लागते. जर कोणी केली नसेल तर एकदा नक्की करून बघा.
आता आमटी झाली, आता मस्त अशा भाकऱ्या बनवून घ्यायच्या. शेपूच्या भाजीसंग भाकरी खूप छान लागते, चपाती पण छान लागते तशी, असं काय नाही. आता मी भाकरी बनवून घेतो. सगळा स्वयंपाक तयार आहे, भाजी, आमटी, भात, भाकरी. मस्त असं आता जेवायला घेऊया. डाळ बटाट्याची आमटी, शेपूची भाजी, कोशिंबीर आहे, पनीरची भाजी आहे, पुरी आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असला चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.